नमस्कार. चीनी जगाच्या या भागात आपले स्वागत आहे. आज आपण चीनच्या चहा संस्कृतीबद्दल जाणून घेऊ. हजारो वर्षांपासून चहा हा चीनी संस्कृतीचा आधारस्तंभ आहे. प्राचीन राजवंशांपासून ते आधुनिक काळापर्यंत चहाने तत्वज्ञान, कला, सामाजिक रीतिरिवाज आणि अगदी जागतिक व्यापारावर प्रभाव पाडला आहे. पौराणिक कथेनुसार 2737 ईसापूर्वमध्ये सम्राट शेन नोंग यांना चुकून उकळत्या पाण्याच्या भांड्यात चहाचे पान फुंकले गेले तेव्हा चहाचा शोध लागला. पहिले ओतणे पाणी आणि पानांचे मिश्रण होते, जे आज चहा म्हणून ओळखले जाते. असे म्हटले जाते की सम्राट, जो एक विद्वान आणि उपचार करणारा होता, त्याने पेयाचे ताजे परिणाम ओळखले, ज्यामुळे शतकानुशतके जुन्या चहाच्या लागवडीचा पाया रचला गेला. चहा पिण्याचे पहिले रेकॉर्ड केलेले पुरावे तांग राजवंश 618 ते 907 ईसापूर्व पासूनचे आहे. हान राजवंशातील 206 ईसापूर्व 220 ईसापूर्व कबरींमध्ये सापडलेल्या चहाच्या पानांवरून असे दिसून येते की चहा नोंद करून ठेवण्यापूर्वीच तो वापरला जात होता. सुरुवातीला चहा औषधी उद्देशाने वापरला जात असे. सुरुवातीच्या नोंदींवरून असे दिसून येते की चहाचा वापर त्याच्या आरोग्यदायी फायद्यांसाठी, विशेषतः पचन आणि विषारी पदार्थ काढून टाकण्यासाठी औषधी वनस्पती म्हणून केला जात असे. चीनी वैद्यकीय ग्रंथांमध्ये चहाचा पहिला उल्लेख हान राजवंशाच्या काळात आढळतो. या काळात चहाचा वापर प्रामुख्याने पावडर म्हणून केला जात असे आणि त्याची औषधीय प्रासंगिकता देखील खूप मजबूत होती. तीन राज्यांच्या काळात 220 ते 280 ईसापूर्व चहा एका औषधी वनस्पतीपासून त्याच्या चवीनुसार पसंतीच्या पेयामध्ये विकसित झाला होता, जो आता सामाजिक कार्यांचा भाग नव्हता, तो फक्त वर्गासाठी होता. तांग राजवंशाच्या काळात 618 ते 907 ईसापूर्व चहा केवळ राजेशाही किंवा विद्वानांसाठी पेय नसून संपूर्ण चिनी समाजात व्यापक झाला. लू यू यांचे the Classic of Tea Chajing, जे सुमारे 780 ईसापूर्व लिहिले गेले होते, ते चिनी इतिहासातील चहावरील सर्वात प्रभावशाली कामांपैकी एक आहे. त्यात चहाची तयारी आणि सांस्कृतिक महत्त्व वर्णन केले आहे. लू यू यांना अनेकदा चहाचे ऋषी म्हटले जाते. त्यांच्या कामात चहा लागवडीचे पहिले व्यापक विश्लेषण, तयारीच्या पद्धती आणि आवश्यक उपकरणे यांचा समावेश होता. चहा हा सांस्कृतिक रचनेचा अविभाज्य भाग बनला, जो कविता, गाणी आणि कलाकृतींमध्ये साजरा केला जाऊ लागला. चहा एक वस्तू म्हणून.
चहा हा व्यापारातील एक महत्त्वाचा माल बनला आणि चहाचे मळे विकसित होऊ लागले. तांग काळात चहा जपान, कोरिया आणि व्हिएतनाम सारख्या शेजारील देशांमध्ये निर्यात केला जात असे. सॉंग राजवंशात चहा पिणे ही एक कलाकृती बनली. पावडर चहा, चमकदार पेयातील फेंटी वरून उकळलेल्या चहाकडे लक्ष केंद्रित केले गेले, जो आज आपण पित असलेल्या सैल पानांच्या चहापेक्षा जास्त दुधाळ गुळगुळीत आहे. चहाच्या तयारी आणि सादरीकरणावर विशेष लक्ष देऊन चहा समारंभ विकसित होऊ लागला. विद्वान आणि कवींनी चहाला त्यांच्या कामाचा विषय बनवले. चहाची प्रशंसा बौद्धिकता आणि कलात्मक अभिव्यक्तीशी जोडली गेली, विशेषतः विद्वान अधिकृत वर्गाच्या उदयासह. सॉंग राजवंश हा पोर्सिलेनसाठी सुवर्णकाळ होता, विशेषतः यिक्सिंग मातीच्या भांड्यांपासून बनवलेल्या अत्याधुनिक चहाच्या भांड्यांचा विकास, ज्यामुळे चहाची चव वाढली. तांग आणि सोंग राजवंशांच्या काळात चहा सिल्क रोडद्वारे मध्य आशियात पसरला. व्यापारी मार्गांमुळे पर्शिया आणि अरब जगासह जगभरात चहाचा प्रसार होण्यास मदत झाली. जपानमध्ये चीनसोबत सांस्कृतिक देवाणघेवाणीतून चहाचे सेवन सुरू झाले. 9व्या शतकाच्या सुरुवातीला जपानमध्ये चहा आणण्याचे श्रेय जपानी बौद्ध भिक्षू सायचो यांना जाते. कोरियामध्येही चहाचे सेवन केले जात असे, जिथे तो देशाच्या बौद्ध भिक्षू परंपरेचा भाग बनला. 16व्या शतकात युरोपमध्ये चहा आणणाऱ्या युरोपियन व्यापाऱ्यांनी, विशेषतः पोर्तुगीज आणि खलाशांनी, पश्चिमेकडे चहाची ओळख करून दिली. 17व्या शतकापर्यंत चहा इंग्लंडमध्ये लोकप्रिय झाला होता, जिथे त्याचा स्वतःच्या चहा संस्कृतीवर प्रभाव पडला. आधुनिक सैल पानांच्या चहाच्या विकासाचे श्रेय मिंग राजवंशाला जाते. मिंग सम्राटांनी पावडर चहाऐवजी संपूर्ण पानांकडे वळण्याची सुरुवात केली. विशेषतः हिरवा चहा अधिक लोकप्रिय झाला आणि चहाची पाने सुकवण्याच्या आणि प्रक्रिया करण्याच्या जटिल पद्धती सुधारल्या गेल्या. या काळात चहा हा दैनंदिन जीवनाचा एक आवश्यक भाग बनला. ते एक औपचारिक पेय बनले, ते सामान्य लोकांना आवडेल अशा पेयामध्ये बदलले. कविता आणि कलापासून ते दैनंदिन संभाषणापर्यंत ते चिनी संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग होते. छिंग सम्राटांनी चहा उत्पादन तंत्रात आणखी सुधारणा केली, प्रसिद्ध ओलोंग चहासह चहाच्या नवीन जातींची लागवड केली. छिंग काळात फुजियान, अनहुई आणि झेजियांग प्रांतांमध्ये चहा उत्पादनात वाढ झाली, जे आजही चीनमधील प्रमुख चहा उत्पादक प्रदेश आहे. ब्रिटिश साम्राज्याची चहाची वाढती भूक आणि इतर वस्तूंच्या व्यापारात चीनची अनिच्छा यामुळे 18व्या आणि 19व्या शतकात अफू युद्धे झाली.
चहा हा व्यापार, वसाहतवाद आणि अर्थशास्त्राच्या राजकारणात केंद्रस्थानी बनला, ज्यामुळे ब्रिटिश चहा संस्कृतीचा उदय आणि चीनचे पश्चिमेशी असलेले संबंध प्रभावित झाले. आधुनिक काळात चहा हा चिनी संस्कृतीचा एक मुख्य भाग राहिला आहे, जरी उत्पादन आणि वापराच्या पद्धती दोन्ही बदलल्या आहेत. चीन चहाचा सर्वात मोठा उत्पादक आणि निर्यातदार देश आहे, परंतु इतर देशांशी स्पर्धा करण्यासारखी नवीन आव्हाने देखील उदयास येत आहेत.